बाबू भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबू.
त्यांचे चार ग्रामपंचायत सदस्य नेकनूरचे या ठिकाणी जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी पाठिंबा देत आहेत, प्रवेश करत आहेत राष्ट्रवादी पक्षामध्ये. विजयकांत दादा साळवे यांना विनंती, पुढे यायचे. अत्यंत महत्वाची असलेली बीड तालुक्यातली ही ग्रामपंचायत. विजयदादा साहेब यांना विनंती, जरा पुढे या पटकनी. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते विजयदादा साळवे यांची ही संघटना या ठिकाणी बजरंग बाप्पा यांना पाठिंबा देणार आहे.